नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सात मोठे बदल करण्यात आले आहेत. तर या योजनेमध्ये अर्जाची मुदतवाढ असेल, अविवाहित महिलांना लाभ असेल, उत्पन्न दाखला असेल, डोमासाईल दाखला, जमिनीची अट, वयाची अट या सर्वांचे जे काही बदल आहेत ते काय बदल झाले आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिला बदल आहे, या योजनेमध्ये अर्ज करण्याची मुदत ही एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता मुदत दोन महिने वाढवण्यात येत असून ती एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत महिलांना अर्ज करू शकतात. तसेच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा पंधराशे आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. दुसरा बदल आहे, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता या लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही एक प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. तिसरा आहे, या योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. चौथा बदल आहे, या योजनेचे लाभार्थी महिलेचा वयोगट हा एकवीस ते साठ वर्ष होता तर तो आता एकवीस ते पासष्ट वर्ष करण्यात आला आहे. पाचवा बदल आहे, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. सहावा बदल आहे, अडीच लाख उत्पन्न नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्याचा उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. आणि सातवा बदल आहे, या योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे जर कुटुंबात एकवीस वर्षापर्यंत जर अविवाहित महिला असेल, म्हणजे मुलगी असेल, लग्न झाला नसेल, तर अशा मुलीला सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सात मोठे बदल करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.